नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत तांदळाचा पापड कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, मी येथे दोन प्रकारचे पापड बनवलेले आहे, एक मोठा आणि एक छोटा. तर मित्रांनो, एक भाजून खाण्यासाठी आणि एक तळून खाण्यासाठी, अशा पद्धतीने दोन प्रकारे मी बनवलेला आहे. तर एक मी पापड तुम्हाला तळून दाखवते. बघा, असा चौपट हा पापड छान असा फुलतो आणि एक भाजूनही दाखवला आहे. अशा पद्धतीने दोन प्रकारे हे पापड होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या पापडासाठी मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, जो रेशन दुकानामध्ये मिळतो तोच. तर अशा पद्धतीने मी येथे संपूर्ण पापड तयार केलेले आहे. आणि तर हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक त्रिकोण आयकॉनचं बटन दिलेलं आहे, तेथे जाऊन क्लिक करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, दोन प्रकारे मी येथे हे पापड केलेले आहे आणि त्यातल्या त्यात ना मी खिशी न घेता मी हे पापड केलेले आहे. खूप सोप्या पद्धतीने येथे दाखवलेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि सर्वजण नक्कीच आनंदाने खातील.